पुण्यातील कल्याणी नगरमध्ये झालेल्या पोर्शे कार अपघातात दोघांचा जीव गेला. अल्पवयीन मुलावर या प्रकरणात आरोप असून आरोपी हा बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवालचा मुलगा असल्यानं त्याला वाचवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप होत आहेत. यावरून राजकारण देखील सुरू आहे. भाजप आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केला, परंतु त्या आरोपाचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चांगला समाचार घेतलाय. अगरवाल कुटुंबाला वाचवायचा प्रयत्न होतोय का? अगरवाल कुटुंबानं जे वकील दिले ते शरद पवारांचे निकटवर्ती असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे, असा दावा भाजप आमदार नितेश राणेंनी केला होता. त्या दाव्यावर महायुतीच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांनी यावर भाष्य केलं. ते म्हणाले, आज देशात हरीश साळवे प्रख्यात वकील आहेत. उद्या तुम्ही एखादं प्रकरण त्यांच्याकडे दिलं तर ते लगेच तुमचे वकील होणार नाहीत. उद्या आणखी दुसऱ्या कोणाची केस असेल तर ते तिकडे जाणार. मला सगळ्यांना हात जोडून सांगायचं आहे की असं कोण कुठला वकील कोणाला देत नाही, हे सगळं बकवास आहे. असे आरोप करून आपण या प्रकरणाची दिशा दुसरीकडेच घेऊन जातोय. जो वकील दिलाय त्यालाच विचारा की तुला कोणी नेमलं, तुला कोणी केस लढवण्यास दिली, हे त्या वकिलालाच विचारा, अशा शब्दात अजित पवारांनी नितेश राणेंना अप्रत्यक्षपणे टोला हाणलाय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.